hindi सक्तीला वाढत्या विरोधानंतर आता मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलावल्याचं समजतंय. आज मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये वर्षा निवासस्थानी या बैठकीचं आयोजन केलं गेलंय. यामध्ये उपमुख्यमंत्री शिंदे, अजित पवार, मुख्य सचिव आता उपस्थित राहणार असंही समजतंय. मनसे ठाकरेंची सेना, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीसह पालक संघटना, लेखक आणि मराठी कलाकारांकडून hindi सक्तीला जो विरोध होतोय त्या पार्श्वभूमीवर या बैठकीमध्ये चर्चा केली जाईल. महाराष्ट्रामध्ये पहिलीपासून hindi सक्तीचा राज्य सरकारचा जो निर्णय होता त्याला सातत्यानं विरोध बघायला मिळतो आणि त्या पार्श्वभूमीवर आजच्या या बैठकीमध्ये मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वर्षा निवासस्थानी बैठकीचं आयोजन केलं गेलं आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत, आपण बघतोय hindi सक्तीला सातत्यानं सुरुवातीपासूनच विरोध दिसतोय आणि त्याच पार्श्वभूमीवर आता ही मुख्यमंत्र्यांनी बोलावलेली बैठक, नेमकं बैठकीमध्ये काय घडू शकतं?
गौरी, अगदी खरं आहे. आपण जर बघितलं असेल तर सरकारचा GR आल्यानंतरच मनसेने या संपूर्ण प्रकरणाला विरोध केलेला आहे. hindi भाषा महाराष्ट्रात खपवून घेतली जाणार नाही आणि विद्यार्थ्यांवर hindi सक्ती का असा सवाल खरं तर मनसेने उपस्थित केल्यानंतर आता सर्व स्तरातून सरकारच्या निर्णयावर विरोध होताना पाहायला मिळतो. मग त्यामध्ये सेलिब्रिटी असतील, मराठी कलाकार असतील.
बरोबर, नक्कीच सुशांत, त्या बैठकीमध्ये नेमकं काय घडतं हे बघणं तितकंच महत्त्वाचं असेल. या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघितलं होतं hindi सक्तीचा निर्णय घेतलेला होता सरकारनं, त्याला सातत्यानं विरोध दिसतोय, अनेक प्रतिक्रिया उमटतात आणि त्या संदर्भातच या बैठकीचं आयोजन खरं तर केलं गेलेलं आहे. वर्षा निवासस्थानी ही बैठक होईल. काय नेमकं घडतं, काय नेमका निर्णय घेतला जातो या बैठकीच्या माध्यमातून हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. devendrafadnavis यांच्या उपस्थितीमध्ये वर्षा निवासस्थानी या बैठकीचं आयोजन, यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार सोबतच मुख्य सचिव यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे.